शेतकरी कामगार पक्षाचा काय उपयोग या रायगड जिल्ह्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे आणि जो शेतकरी आहे तो होणार नाही रायगड जिल्ह्यामध्ये मराठी तरुण तरुणी या उद्योग कामाला लागली पाहिजे याच्यासाठी मला असं वाटतं सर्व पक्षांनी काम करणं गरजेचं आहे बाकीचे राज्य बघा मी ह्या हिंदीच्या प्रश्नावरती पण बोलतो होतो तेव्हा शिक्षण मंत्री भुसे म्हटलं होत मी म्हटलं गुजरात मध्ये आहे या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे गृहमंत्री हे दोघेही गुजरातचे आहेत अमित शाह एका त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये बोलले होते त्याला प्रश्न विचारला भाषा वादावरती तर ते बोल पहिल्यांदा तुम्हाला सांगतो म्हणे मी मी काही स्वतः हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे देशाचा गृहमंत्री स्वतः ठणकावून था। सांगतो की नाही मी हिंदी भाषिक नाही मी गुजराती आहे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकल्प आज अनेक प्रकल्प गुजरातमध्ये गेले डायमंड मार्केट गुजरातमध्ये गेलं प्रत्येक माणसाला आपल्या राज्याबद्दल प्रेम असतं महाराष्ट्रात काय त्यांचं काय राजकारण चाललंय मला असं वाटतं आपण ही गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे राजकीय पक्ष निवडणुका बिवडणुका येत राहतील जात राहतील सगळं होत नाही मी महाराष्ट्रात तुमची भाषा संपली आणि तुमची एकदा जमीन गेली जगाच्या पाठीवर तुम्हाला कसलंही स्थान नाही नाही आता आता तुम्हाला म्हणजे बघा शेतीची जमीन गुजरात मधली काय परिस्थिती आहे गुजरात टेरेन्सी अँड एग्रिकल्चर लँड ऍक्ट या कायद्यानुसार गुजरात मध्ये जे गुजरातचे रहिवासी नाही किंवा आदिवासी भारतीयांना शेत जमीन विकत घेता येत नाही म्हणजे उद्या जर समजा तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर समजा गुजरातला गेला तुम्हाला शेत जमीन विकत घेता येणार नाही ना हे भारतामध्ये चालू आहे हे आपल्या देशातच चालू आहे ज्या राज्याचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे दोन्ही एका गुजरात या देशातला कोणीही नागरिक जाऊन विकत घेऊ शकत नाही समजा ती विकत घ्यायची असेल तर फेमा नावाचा कायदा आहे त्याच्या अंतर्गत रिझर्व्ह बँकेकडनं विशेष परवानगी घ्यावी लागते प्रत्येक इथे रायगड जिल्ह्यामध्ये कोण जमिनी घेत आहेत कोण येत आहे कोण राहताय काय चालले माहिती नाही ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या कोण येत आहे कोण राहताय जमिनी नाही जवळपास उन्नरमध्ये अनेक असे घरदांगे आहेत की ज्यांनी आज महाराष्ट्रामध्ये कोकणामध्ये खास करून रायगडमध्ये रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्ग मध्ये जमिनीच्या जमिनी घेऊन ठेवलेल्या आहेत आमचेच लोक विकत आहेत आमच्या लोकांनी एवढी कळत नाहीये की आता आम्हीच जपणार